शॉपचे नूतनीकरण करण्यासाठी घेतलेल्या 5 लाखाच्या मोबदल्यात खाजगी सावकारानं व्याजानं 21 लाख रुपये उकळूनही आणखी पैशाची मागणी करून महिलेला जातीवाचक शिवीगाळ करून छेडछाड व तिच्या कुटुंबियांना त्रास दिल्याची घटना घडली आहे. ही घटना लोणी काळभोर, तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीत सन 2020 ते 8 ऑगस्ट 2025 या कालावधीत घडली आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी, सावकारी व विनयभंगासह विविध गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल लक्ष्मण काळभोर, राहणार तरवडी रानमळा, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे व विशाल विठ्ठल काळभोर, राहणार सिद्धराममळा, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी एका 47 वर्षीय विवाहितेनं लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या विवाहित असून त्या कुटुंबासोबत लोणी काळभोर परिसरात राहतात. त्यांना त्यांच्या शॉपचं नूतनीकरण करायचं होतं. त्यासाठी त्यांनी राहुल लक्ष्मण काळभोर यांच्याकडून 5,08,000 रुपये सन 2020मध्ये उदार स्वरूपात घेतलं होतं. परंतु आरोपी यांना तुम्हाला 4% व्याजानं परतफेड करावी लागेल असं सांगितले. त्यानंतर राहुल काळभोर यानं फिर्यादी यांच्याकडून दिलेल्या रकमेपोटी वेळोवेळी एकूण 21 लाख रुपये व्याज स्वरूपात घेतलेत. राहुल काळभोर यानं 21 लाख रुपये घेऊन सुद्धा फिर्यादी यांना आणखी पैशाची मागणी करून फिर्यादी व त्यांच्या कुटुंबियांना त्रास देऊ लागला. तसेच फिर्यादी यांच्या दोन्ही मुलांची बुलेट दुचाकी गाडी अडवली आणि गाडीची चावी काढून पैशाची मागणी करून दमदाटी केली. राहुल काळभोर व त्याचा मित्र विशाल काळभोर हे दोघे फिर्यादी यांच्या शॉपवर 8 ऑगस्ट 2025 रोजी आले. त्यांनी फिर्यादी यांच्या शॉपला चारचाकी गाडी आडवी लावली व त्यानंतर फिर्यादी यांना जातीवाचक शिवीगाळ करून शहाणपणा शिकवता काय असं म्हणून फिर्यादी यांना अपमानित केले. दरम्यान ही भांडण पाहून फिर्यादी यांचे पती मध्यस्थी करून समजावण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा राहुल म्हणाला, तुझ्याकडे पैसे नसतील तर तू तुझ्या बायकोला दुसऱ्या धंद्यात घाल असं म्हणून अश्लील बोलून फिर्यादीस यांच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केले. या प्रकरणी फिर्यादी यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार दोन्ही आरोपींच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 126(2), 351(2)(3), 352, 79, 3(5), महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014चे कलम 39, अनुसूचित जाती व जमाती अधिनियम कलम 3(1)(r), 3(1)(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास हडपसर विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले करत आहेत.